आपण कधीतरी त्या दुःखाच्या खाचखळग्यात पडतो, आपला पाय मुरगळतो, म्हणून आपण चालणं सोडून देतो नाही ना? अगं त्यांनी जे दिलंय ते आयुष्य आपण खुल्या दिलाने स्वीकारायचं. आनंदाने, दुःख दिलं तरी आनंदाने हसत खेळत ते भोगायचं. त्यांनी दिलेल्या अनुभवातून आपण आपलं आयुष्य घडवायचं. असं तावून सुलाखून आयुष्य सुंदर होतं.
माझं चुकलं स्वामी, माझ्यामुळे सगळ्यांना त्रास झाला. मला माफ करा आणि आशीर्वाद द्या.
स्वामी, आम्हाला सगळ्यांनाच तुमचा आशीर्वाद द्या.
भिवू नकोस.